नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे साळेगावला. मित्रांनो, आजचा साळेगावचा विशेष पोळ्याचा बाजार आहे. आज मित्रांनो संपूर्ण माहिती घेऊया आपण साळेगाव बाजाराची. आजचा बाजार कसा भरला आहे कसा नाही. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला बाजाराची माहिती घरी बसल्या मिळून जाईल. व्यापाऱ्याचे काही, शेतकऱ्याचे काही आपण आता बैल बघणारच आहेत. काय सांगितली यांची किंमत? किंमत काय सांगितली किंमत? हा, 1,05,000. दातावर कसे आहेत? दोन दोन दात आहेत, धरलेले आहेत, सगळ्या कामाला चालू आहेत. सोडा बरं थोडं. पाहताय मित्रांनो, दोन दोन दात आहेत. 1,05,000 रुपये सांगत आहेत. व्यवहारात कमी जास्त होईल. खरेदीसाठी मालकाला कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता तुम्ही. मालकाचा मोबाईल नंबर वगैरे देणारच आहे मी. घ्या बरं. हा, सांगा नंबर, नंबर सांगा, मोबाईल नंबर.
9021 53 68 22.
ठीक. आदत वासर आहेत. दातावर कसे आहेत? आदत असते. धरलेले तर नसते ना कशाला, बारीक आहेत. धरलेले नसते ना कशाला, रिंगी पिंगीला धरले रिंगीला. काय सांगता यांची किंमत? 75,000. व्यवहारात बसल्यावर समजा कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा तुमचा, तुमचा.
9960 25 40.
हा. हा. ठीक.